शुभ शुभ ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम. सुबह सुबह ले शिव का नाम, शिव कर ले बंदे ये शुभ काम. सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला, सकाळ सकाळ चालली दाजींची पूजा. तुमचे दाजी, देवपूजा चालली, देवपूजा.
सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे सोमवार, तर कसं आहे आज?
शुभ सोमवार.
हा, शुभ सोमवार आहे.
भोलेनाथाचा वार.
तर आज सोमवार असं काही नाही, मी रोजच देवाची पूजा करीत असतो. देव रोज आपलं दिवाबत्ती करायची. अजून फुलं आणायच्यात बाहेरून आपल्याला. तर आपल्याकडे लक्ष्मीच्या दोन मूर्ती आहेत बरं का. एक इथे ठेवलेली आहे आणि इकडे एक आहे खाली. तर मध्यंतर खाली ठेवली इकडं. तर ती काय जरा थोडी बाद झाली, ती आपल्याला पाण्यात सोडून द्यायची. तेलाचं कुठं आहे?
ते काय खाली?
तेल काढतो ह्याच्यात.
खाली सांडू नका.
हो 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 हो.
सांडलं का?
नाही, सांडून देत असतो का मी पुढं?
दुकानात काम केलेला माणूस आहे म्हणा मी.
मग
शुभ शुभ ले शिव का नाम. मूग टाकलंय शिजाय, भोपळा आणि मूग मिक्स. मुगातला भोपळा करायचा आहे आज.
देवाला फुलं आणतो जरा.
फूल मांगू ना बहार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू. जास्तीत जास्त जास्वंदीची फुलं व्हायची देवाला.
अरे महादेवाला पांढरी फुलं वाहतो मी बाकी
अरे अरे, असं होय, बर. हम बोले जास्वंदी के फूल.
महादेवाला पांढरी फुलं लागतात.
पिया, तिकडं ध्यान दे ग शिटीकड.
बघा किती फुलं लागल्यात आपल्याला. जास्वंदीला किती फुलं लागली यात.
अगं बाया बाया बाया, आली ग फुलासाठी आली ग बाया. तिकडं जाऊ नको, वायरला जॉईंट आहे तिथं.
वायर आहे तिथं.
ही लाव गुलाबाचं, राहून दे ती. तिथं जॉईंट आहे म्हणा वायराला.
तर आपण म्हणजे कसं आहे, आता बाहेरची पूजा केली तुळशीची.
हो, गुलाबाचं लाव. हो हो, गुलाबाला किती फुलं आहेत एक आहे का? किती नाही आहे फुल, गच भर आहे ना गुलाब.
यांचं काय चाललंय का इकडं? केस साऱ्या घरात नका करू, बाहेर इचराय जात जा केस.
बुटुडा नाही की असा.
हे किती राडा केलाय खाली कपड्यांचा, कशी बी फेकलंय. हा,
काय?
नक कोण काढत होत घरात? कुठं टाकली नक?
गोळा करून ठेवलं. भांग आलंय
नख काढायला बाहेर जायचं, घरात नख काढायची नाही तर. बघा लागलेलं कसं झालं या. खपली निघाली आता त्याची, पण हो का कसं झालं बघू. लागलेलं पोरीला, पडलेले गाडीवर. झाली देवपूजा.
चला भावांनो, देवपूजा झाली आपली. सगळी देवपूजा झाली.
चहाची तयारी सुरू झाली.
हा, चहाची तयारी सुरू झाली.
अयो, अरे देवा. ए पोरींनो, आले बाया गुलाबाचे फुल. बघू बघू, खाली बस, खाली बस.
ह्याच्याने थोडं निघाले.
गुलाबाचे फुल बघू. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. बाय बाय बाय, लय टवटवीत आहे बाय. शिवण्याने आणलंय लावायला.
अजून आहे.
बस झालं तेवढंच.
एकच बास झालं शिवण्या.
आणि गुलाबाचं फुल नाही, कालचा गजरा.
मग?
हाय वय कालचा गजरा.
त्याला मोठा करून उद्या लावणार आहे.
होय होय होय, बाय बाय, चालतंय चालतंय.
चल बरं शिवण्या वाढ. तर आज भावानं बहिणींनो दाजी जाणार आहे कुठं?
फिरायला.
बायकोला काय नाही.
काश्मीरला.
हा?
काश्मीरला.
ए, इतक्या लांब नाही जाणार रे बाबा.
मग?
इतक्या लांब असतंय कुठं काय? इतक्या लांब जायचं म्हणलं आपल्याला बी वाटत.
धरलं फिरलं कोणी तर काय करायचं?
मग पुढं काय नाही, आपलं तिकडं कोणी नाही, काय नाही, काय नाही. कशाला हाताने अवलक्षण करायचं, इतक्या लांब जायचं.
चला मग भाऊ बहिणीनं.
मम्मी, तू असंच करते ना?
हा. बाय बाय सगळ्यांना.
चला, बाय बाय सगळ्यांना.
बाय.